गुन्ह्यात अटक न करण्यासाठी सत्तर हजार रुपयांची लाच मागणारा badlapur पूर्व पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक किरण गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं अटक केली आहे. किरण गायकवाड यांनी एका इसमाला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याचे सांगून गुन्ह्यात अटक न करण्यासाठी सत्तर हजार रुपयांची मागणी केली आणि त्याच दिवशी चाळीस हजार रुपये स्वीकारले. त्यानंतर उर्वरित तीस हजार रुपयांच्या रकमेसाठी त्यांनी तगादा लावला होता. त्यामुळे या इसमाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पाच ऑगस्टला पंचासमक्ष पडताळणी केली. नमूद पडताळणी कारवाईच्या वेळी गायकवाड यांनी तक्रारदाराकडे पंचवीस हजार रुपयांची मागणी करून तडजोडीअंती वीस हजार रुपये स्वीकारण्याचे कबूल केले. badlapur पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक माधवी राजे कुंभार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही कामगिरी केली.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.